नमस्कार, मी Pratik Bhosale. स्वागत आहे आपलं माझ्या पहिल्या व्हिडिओमध्ये. जसं काल काल आपण सुरुवात केली होती की तुम्ही मला तुमचे स्वप्न सांगा, तुम्ही मला तुमची आवड सांगा, त्याबद्दल मी तुम्हाला एक परफेक्ट गाईडलाईन, एक परफेक्ट रोडमॅप देईन. तसंच काल एका भावाने आपल्याला पर्सनली मेसेज केला आहे की माझी आवड बैलगाड्या क्षेत्रामध्ये, बैलगाड्या शर्यत क्षेत्रामध्ये आहे, तर मला त्याच्याबद्दल एक कसा मी त्या क्षेत्रामध्ये एक व्यवसाय तयार करू शकतो का, त्याच्यातून माझ्या आवडीतून मी काही पैसे कमवू शकतो का, याबद्दल मला काहीतरी आयडिया द्या, अशा त्याने बऱ्यापैकी मला मेसेज केले. तर आपण त्याच्याबद्दल एक परफेक्ट रोडमॅप असा तयार केलेला आहे, अभ्यास करून, स्टडी करून. <coughs> तर आपण बैलगाड्या शर्यत हे त्याच्या स्वप्नाला आपण दोन गोष्टीमध्ये मॅपिंग करू. पहिली म्हणजे सोशली आणि नंतर म्हणजे फिजिकल. तर सोशलीमध्ये करायचं ठरलं तर आपण जेव्हा पुढं बैलगाडा शर्यत असेल तिथे आपण जातो, बघायला जातो, किंवा आपलं स्वतःचा जर बैलगाडा शर्यत, आपला स्वतःचा जर गाडा असेल किंवा आपले जर बैल असतील तर आपण त्या पाठीवर जातो खेळायला वगैरे, अशा भरपूर काही गोष्टी असतात. तर तिथं गेल्यावर सोशली म्हणजे आपल्याकडे यूट्यूब आहे, इंस्टाग्राम आहे, फेसबुक आहे. इंस्टाग्राम आहे, तुम्हाला ॲडसेन्समधून तुम्हाला पैसे कमावता येतात. तुम्हाला माहिती, जर आपण मिनी ब्लॉग जरी तयार केले, जसं की आज काय करतोय सकाळी उठल्यापासून संध्याकाळपर्यंत, आज आपण आपला बैल आहे, आपण त्याला धुतलंय, आपण त्याला घेऊन चाललोय, आज इथं बैलगाडा शर्यत आहे आपलीवाली, अशा प्रकारचे आपण मिनी मिनी ब्लॉग जरी तयार करायला सुरुवात केली तरी बऱ्यापैकी आपले फॉलोअर गेन होतात. बैलगाडा क्षेत्रामध्ये किती फॅन फॉलोइंग म्हणजे किती लोक या खेळाशी सक्रिय आहे हे बघण्याकरता आपण आता यूट्यूबला जा, तिथे चेक करा, आपल्याला भरपूर अशी असंख्य अशी गर्दी दिसेल. भरपूर पाट्यांवरती, भरपूर पुणे साईड, पुणे नाशिक झालं, अशा ठिकाणामध्ये बऱ्यापैकी हा खेळ चालला जातो. भरपूर काही लाखो लोक या खेळाशी निगडीत आहे. त्याच्यामुळं तुमचं ब्लॉग हे एक लाख जरी लोक बघत असतील तरी भरपूर ऑडियन्स तुम्हाला जॉईन झाली. त्याच्यामधून तुम्ही इंस्टाग्रामला ॲडव्हर्टाइजमेंट करू शकता, दुकानाची जाहिरात आहे, <coughs> भरपूर अशा गोष्टी आहे जे तुम्ही करू शकता. त्यानंतर आपण गोष्ट बात करू यूट्यूबची. तर यूट्यूबवरून तुम्ही एक ब्लॉग तयार करू शकता तुमचा स्वतःचा. जसं की भले तुमच्याकडे स्वतःचा बैल नाही आहे, गाडा नाही आहे, काहीच नाही काहीच नाही, पण तरी तुम्ही बैलगाडा शर्यत बघायला म्हणून जेव्हा जाता तेव्हा तुम्ही तुमचे ब्लॉग तयार करू शकता की आपण आज या या गावाला आलो आहे, आपण असा असा बैल आहे, अशी अशी जोडी जुंपली आहे, असा असा खेळ आहे, अशाचे पैसे ठरले वगैरे वगैरे, अशा भरपूर काही गोष्टी तुम्ही ब्लॉगमध्ये सांगून हा बैल असा, तो तसा, हा त्याचा मालक, हा याचा मालक, अशा बऱ्या बऱ्यापैकी गोष्टी तुम्ही तुमच्या ब्लॉगमध्ये सांगून ऑडियन्स गोळा करू शकता. एक लाख किंवा दीड लाख जास्त पण धरत नाही आपण, फक्त पन्नास हजार लोकांनी जर तुमचे ब्लॉग जर व्ह्यू करत असतील तरी तुम्हाला पन्नास हजार व्ह्यू येत आहे. आणि पन्नास हजार व्ह्यूचे जर तुमचं वॉच टाईम आणि सबस्क्रायबर कंप्लीट झाले तर तुम्हाला बऱ्यापैकी चांगलं प्रॉफिट हे यूट्यूब देऊ शकतं. <coughs> तसंच तुमच्याकडे फेसबुक आहे, यूट्यूब आहे आणि इंस्टाग्राम आहे. हे झालं तुमचं सोशली. आता आपण फिजिकल गोष्टीमध्ये जाऊ. फिजिकल जर तुम्हाला करायचं असेल तर तुम्हाला पहिले स्वतःचा एक बैलगाडा जोड घ्यावा लागेल, म्हणजे एक बैल घोडा किंवा दोन बैल जोडी. नंतर तुम्हाला एक बिरकं घ्यावं लागेल. बिरकं म्हणजे टांगायचं.
आणि तुम्हाला तुमची <coughs> स्वतःची इमेज तयार करावं लागेल त्या क्षेत्रामध्ये. तुम्हाला पाठीवर जावं लागेल, तुमचा तुमची जी गाडी असेल त्या गाडीला जोड बघावा लागेल. या बऱ्यापैकी गोष्टी त्याच्यामध्ये मला एवढं काही नॉलेज नाही, पण तरी मी सांगायचा प्रयत्न करतोय की तुम्हाला सगळे ऑडियन्स लोक पहिले तुम्हाला अनुभव घ्यावा लागेल त्या गोष्टीचा. जो पहिल्यापासून चांगला गाडा मालक आहे त्याच्या गाड्या तुम्हाला आधी जावं लागेल, त्याचा अनुभव घ्यावा लागेल, कसं जोड लावायचा काय, सगळ्या गोष्टी करून नंतर तुम्ही तुमचा बैल वगैरे काय असेल तुम्ही ते करू शकता, घेऊ शकता आणि नंतर तुम्ही तो मैदानामध्ये उतरवू शकता. मैदानामध्ये उतरवल्यानंतर तुम्हाला फक्त तुमची सोशली जाहिरात करायची. सोशली जाहिरात म्हणजे कशी, तुमचा बैल समजा पाठीवर पळायला लागला तर त्याचा व्हिडिओ काढायचा आहे, त्याची रील पोस्ट करायची. ओनली इंस्टाग्राम, फेसबुक या दोन गोष्टी, स्टोरी, व्हॉट्सअप वगैरे इकडे पसरत चालायच्या. इंस्टाग्रामवर रील काढीत चालायच्या, <coughs> त्या पोस्ट करीत असायच्या, कंटिन्यू करायचं ते. कुठे पण तुम्ही शर्यतीला गेली तिथे तुमचा बैलाचं गाणं वगैरे मस्त एक टाकून एक मस्त रील बनवायची, ती रील तुम्ही इंस्टाग्रामला पोस्ट करायची. <coughs> असं करून तुमच्या बैलाचं नाव हे जरा फेमस जरा वर आणायचं. जेवढ्या तुमच्या रील व्हायरल होतील तेवढं तुमच्या बैलाचं नाव वरती येईल, तुमच्या घोड्याचं नाव वरती येईल, तुमच्या गाड्याचं नाव वरती येईल, तुमच्या गावाचं नाव वरती येईल आणि मालकाचं नाव वरती येईल. जेवढं तुमचं नाव वरती येईल तेवढं तुम्हाला जास्त ठिकाणून बोलवणं येईल. मोठमोठे बक्षीस असतात, जे सी बी, थार वगैरे वगैरे भरपूर मोठमोठे बैलगाडी शर्यत असतात. काही काही बड मोठमोठे नेते पण या शर्यती भरवतात. <coughs> त्याच्यामध्ये तुमचा बैल जर तसा असेल तर तुम्हाला निश्चितच बक्षीस मिळून देईल. तुमचं नाव जर मोठं असेल तर तुम्हाला प्रत्येक ठिकाणून हे बोलवणं येत असेल. तुम्ही आल्याला तुमच्या आसपास ऑडियन्स गोळा होणार, सगळ्या गोष्टी होणार, परत तुमचे फॉलोअर गेन होणार. फॉलोअर गेन झालं म्हणजे तुम्ही तिथं पण ॲडव्हर्टीजचा पैसा कमवू शकता. माझं वैयक्तिक मत म्हणलं फिजिकल आणि सोशलीमध्ये तुम्ही सोशलीमध्ये जास्त इन्वॉल्ड व्हा, कारण की सोशलीमध्ये तुम्हाला खर्च कमी आहे आणि इन्कम जास्त आहे. तुम्हाला फक्त ब्लॉग तयार करायचे तरी तुमची ऑडियन्स तुम्हाला गोळा होतील, तुम्हाला ॲडव्हर्टीजचे पैसे आणि यूट्यूबचे पैसे एकदम मोकळे होतील. जर मी माझ्या पद्धतीने सांगायचा प्रयत्न केला आहे, जर भाऊ तुला आवडला असेल, ज्याच्याकरता हा व्हिडिओ बनवला आहे, बैलगाडा शर्यतीमधले अनेक लोक असतील, अनेक प्रेमी असतील, त्यांच्याकरता जर हा व्हिडिओ मी बनवला <coughs> जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला अशाच नवीन व्हिडिओसाठी. जय महाराष्ट्र.